जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. चाचा नेहरू बालमहोत्सवाचे नंदुरबारमध्ये उत्साहात उद्घाटन संपन्न. नंदुरबार जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाच्या वतीने आयोजित चाचा नेहरू बालमहोत्सव दोन हजार चोवीस ते पंचवीसचे उद्घाटन जिल्हा क्रीडा संकुल, खामगाव रोड, नंदुरबार येथे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या महोत्सवाने बालकांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण मंच निर्माण केला आहे. यावेळी कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता सहाय्यक आयुक्त विजय रिसे, बालकल्याण समिती माजी अध्यक्ष ईश्वर धामणे, शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त बळवंत निकम, बाल न्याय मंडळाचे सदस्य नितीन सनेर, श्रीमती ज्योती कळवणकर, माजी सदस्य ॲडव्होकेट श्रीमती सीमा खात्री, दावलशा बाबा बालगृह अध्यक्ष वंदना तोरवणे, अधिवक्ता शिवाजी पाटील व इतर मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनप्रसंगी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी बालकांना प्रेरणा देत सांगितले की, या स्पर्धांच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या कौशल्यांचे प्रदर्शन करता येईल. खेळ व सांस्कृतिक उपक्रम तुमच्या शारीरिक व मानसिक विकासासाठी महत्त्वपूर्ण आहेत. सर्वांनी या स्पर्धांचा आनंद घेत उत्कृष्ट कामगिरी करावी, असे सांगून यावेळी त्यांनी बालकांना नववर्षाच्या शुभेच्छाही दिल्या. पहिल्या दिवशी मैदानी खेळ व कला स्पर्धा उत्साहात सुरू झाल्या असून शंभर मीटर व चारशे मीटर धावणे, खो खो, गोळाफेक, लांब उडी यासारख्या स्पर्धांमध्ये बालकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. याशिवाय चित्रकला, निबंध लेखन, हस्ताक्षर आणि बुद्धिबळ अशा स्पर्धांनी महोत्सवाची रंगत वाढवली. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी विनोद वळवी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले असून सहाय्यक लेखाधिकारी अशोक जगताप, जिल्हा परिवीक्षा अधिकारी संजय पाटील, परिवीक्षा अधिकारी सुनील पवार, सारिका पवार, संरक्षण अधिकारी रवींद्र काकळीज, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी उमेश पाडवी, संरक्षण अधिकारी पंकज बोरसे, राकेश सूर्यवंशी, संजय ठाकरे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. अनाथ, निराधार व उन्मार्गी बालकांच्या सुप्त कलागुणांना वाव देत त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणे आणि त्यांच्यात बंधुभाव, सांघिक भावना निर्माण करणे हे या महोत्सवाचे मुख्य उद्दिष्ट असून हा महोत्सव आठ व नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस असे दोन दिवस चालणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.